सर्वांना नमस्कार. आज चला संतांच्या गावा जाऊ या सदराखाली महाराष्ट्रातील 21व्या शतकातील एका महान विभूतीविषयी आपण बोलणार आहोत. ते म्हणजे वसुंधरा रत्न राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांची आज जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त माऊलींना शतशः नमन आणि सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज, खरं तर यांच्याविषयी बोलत असताना मराठवाड्यातील पहिले MBBS, जेव्हा भारत आणि पाकिस्तान फाळणी झालेली नव्हती, म्हणजे त्यावेळेस कराची विद्यापीठामधून आदरणीय आप्पाजींनी MBBS सारखी वैद्यकीय क्षेत्रातील अतिउच्च पदवी घेतली. परंतु संत हे जगताच्या कल्याणासाठी जन्माला आलेले असल्यामुळे त्यांनी वैद्यकीय व्यवसाय न करता खरं तर खूप प्रसिद्धी, अमाप संपत्ती मिळवता आली असती, पण तत्कालीन धर्माला ग्लानी आलेली होती आणि त्यामुळेच त्यांनी अध्यात्माचा मार्ग स्वीकारला आणि स्वतः उच्च विद्याविभूषित असतानासुद्धा अध्यात्माला विज्ञानाची जोड देणारा महाराष्ट्रातील 21व्या शतकातला एक संत म्हणून राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांचा महाराष्ट्रामध्ये लाखोंचा चाहता वर्ग आहे. त्यांच्या विचारावर चालणारा एक मोठा वर्ग आहे. त्यांनी पर्यावरणावर खूप मोठं काम केल्याचं आपल्याला दिसतं. खरं तर त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा अशी मागणी अहमदपूरच्या मुस्लिम बांधवांनी केली, यातच त्यांच्या कार्याचं मोठेपण आपल्याला दिसून येतं. म्हणजे हा देश सर्व धर्मसमभावाचाच असून या देशामध्ये सर्व धर्मातील संत महंत अत्यंत गुण्यागोविंदाने या राष्ट्राला चालवण्यासाठीच त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले. त्यांनी संत मन्मथ माऊली यांचं साहित्य बरचसं अप्रकाशित होतं, त्यावर त्यांनी राजूर मठाच्याद्वारे खूप मोठं काम केल्याचं आपल्याला दिसतं. त्यासोबतच त्यांनी अनेक ग्रंथसंपदा आजही त्यांची उपलब्ध आहे. त्यांचा शिवनाम पाठ आणि त्यासोबतच मन्मथ माऊलीच्या कपिलधार तीर्थक्षेत्र जिल्हा बीड येथे चालणारी पायी दिंडी हे त्यांचं फार मोठी उपलब्धी आहे. आज लाखोच्या संख्येने त्या तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी देश विदेशातून लोक येत असतात आणि त्यांच्या कार्याची महती निश्चितच मोठी आहे. एक थोर कीर्तनकार म्हणून समाजाचं त्यांनी चांगलं प्रबोधन केलं.
आणि अनेक जणांना दीक्षा देऊन खरं तर लिंगवंत हा जो धर्म आहे महात्मा बसवण्णा स्थापित, त्या धर्माच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार आयुष्याची 104 वर्ष राष्ट्रसंतांनी जपल्याचं आपल्याला दिसतं. त्यासोबतच प्रत्येक गावामध्ये जिथं महात्मा बसवादी शरण आणि मन्मथादी संत परंपरा मानणारी भक्तमंडळी आहे त्या गावामध्ये त्यांनी शिवनाम सप्ताह मोठ्या प्रमाणामध्ये सुरू केले. आजही त्या शिवनाम सप्ताहाच्या माध्यमातून त्या गावामध्ये एक भक्तिमय वातावरण, एक अध्यात्माचं वातावरण आणि लिंगवंत धर्माचा जो काही विचाराचा प्रचार आणि प्रसार आहे तो करणारा समाज आज मोठ्या भक्तिभावाने आदरणीय आप्पाजींच्या पुढे नतमस्तक होतो. आणि म्हणून वैद्यकीय क्षेत्रामधून सुद्धा आपल्याला आपला धर्म, आपल्या धर्माची मूलभूत तत्त्वे अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांमध्ये रुजवता येतात. हा एक शिकलेल्या माणसांना दिलेला अनमोल संदेश आजच्या जयंतीनिमित्त आपण राष्ट्रसंतांच्या बाबतीमध्ये सांगू शकतो. डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचं खरं तर कोरोना काळामध्ये त्यांचं निधन झालं, परंतु संत हे खऱ्या अर्थाने शरीररूपी जरी गेले तर विचाराने ते पिढ्यानपिढ्या कुळांचा उद्धार करण्यासाठी या पृथ्वीतलावर त्यांचं विचाररूपी अस्तित्व हे कायमस्वरूपी असतं. आणि असं अस्तित्व आज भक्तिस्थळावर अहमदपूर स्थित आप्पांचं आहे आणि त्यांच्या विचाराचा वारसा चालवणारी लाखो भक्तमंडळी महाराष्ट्र, कर्नाटका, तेलंगणा, दक्षिण भारतामध्ये स्थित आहेत. आज त्यांच्या 108व्या जयंतीनिमित्त राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांना BLW news नेटवर्ककडून विनम्र अभिवादन, नमन आणि त्यांच्या विचाराचा वारसा घेऊन जाणाऱ्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.